मित्रांनो, बातमी येत आहे थेट महाराष्ट्रातून. भाजपची झोप उडवणारी बातमी. राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत भाजपच्या तब्बल 16 नगरसेवकांचा जाहीर प्रवेश. भाजप महाराष्ट्रातून हद्दपारीला सुरुवात झाली का? या नगरसेवकांचं नेमकं म्हणणं काय आहेत हे नेते? यामुळे भाजपची झाली आहे वाताहत. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोन्याचे दिवस आल्याचं समजतं आहे. महाराष्ट्रासह देशभरामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेने मोठमोठे पक्षप्रवेश होत असताना महाराष्ट्रात मात्र भाजपाची वाताहत होत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सध्या भाजपचे 16 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. महाराष्ट्रात भाजपची झालेली पिछेहाट आणि होऊ घातलेल्या विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकामध्ये भाजप सपाटून मार खाणार आहे, हे आता पाहिल्यानंतर आता सगळेच नगरसेवक उद्धव ठाकरेंची साथ घेऊ लागले आहेत. राजू शिंदेंसह जवळजवळ 16 नगरसेवक आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आजच किंवा रविवारी प्रवेश करतील. यामुळे भाजपच्या मंत्री असलेल्या अतुल सावे आणि संजय शिरसाट यांना मात्र त्यांच्या मतदारसंघात हा जबरदस्त धक्का आहे. अतुल सावेंनी राजू शिंदे यांची मनमानी केली, परंतु सध्या मात्र त्या विनवणीला कोणत्याही प्रकारचा फायदा झाला नाही. मी उद्धव ठाकरेंना बोललो आहे, त्यामुळे मी आता शिवसेनेत प्रवेश करणार असं त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया.